अत्यंत दुर्दैवी ही घटना आहे, परंतु ही निव्वळ फक्त दुर्दैवी म्हणून चालणार नाही. एकंदरीत प्रवासाची क्षमता आणि त्यातून किती लोकांना ठेवलंय या सर्व गोष्टीचा उल्लेख होणं गरजेचं आहे. अनेक वेळा एलिफंटाला हे जे काही बोटी चालतात त्याची देखरेख, त्याला इन्स्पेक्शन म्हणतो आपण, मेरीटाईम बोर्डाच्या माध्यमातून ते होताना पण देखील पाहायला मिळत नाही आणि अशा दुर्दैवी दुर्घटना हे होत असतात आणि ह्याची चौकशी व्हायला पाहिजे आणि या दुर्घटना पुढच्या काळामध्ये होता कामा नये ह्याची देखील व्हायला पाहिजे.
की उरण कारंजा इथे एक बोट बुडलेली आहे. मला वाटतं साधारणपणे 35 एक लोक त्या बोटीवर होते. तर मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करीन की जर काही माहिती असेल तर ती सभागृहासमोर ठेवावी आणि जी काही मदत लागेल ती सरकार आणि शासनाकडून ती पूर्ण मदत व्हावी.
ठीक आहे. चला.
महोदय, मला देखील ही प्राथमिक माहिती मिळालेली आहे. अंदाजे 30-35 लोक त्या बोटीवर असावेत आणि आता जी काही प्राथमिक माहिती आहे ही काही फायनल माहिती मानू नये, पण त्यातले जवळपास 20 लोक रेस्क्यू झालेले आहेत, पण 5-7 लोक अजूनही सापडत नाही आहेत अशी प्राथमिक माहिती माझ्याकडे आलेली आहे. जी काही पुढची माहिती माझ्याकडे डिटेल येईल त्यावेळेस मी सभागृहात निवेदन करेन. ही साधारणपणे 3:15 ही एलिफंटाकडे निघालेली बोट होती. काढतात तसा तो एट काढत होती आणि बहुधा त्याचा कंट्रोल गेलेला आहे आणि त्यांनी थेट येऊन ही जी काही पॅसेंजर बोट होती जी एलिफंटाकडे जाते त्याला मारलेलं आहे. आणि अजून किती मिसिंग आहेत याचा आकडा एक्झॅक्ट लक्षात येत नाही आहे, पण अंदाजे आकडा हा 7 ते 8चा आहे. लवकरच त्या संदर्भात, कारण हे सगळे टुरिस्ट असतात त्यामुळे ते बाहेरचे असतात, त्यामुळे त्यांच्या संदर्भात ॲसर्टन करणं हे थोडं त्याला वेळ लागतो. पण फॉर्च्युनेटली तिथे मदत वेळेवर पोचल्यामुळे मेजर लोकांना वाचवता आलेलं आहे. पण काही लोकांचा म्हणजे अजून मृत आपण म्हणणार नाही, पण काही लोक अजून सापडलेले नाहीत, तर त्याचा आकडा ॲसर्टन करून आणि निश्चितपणे म्हणजे जखमी असतील किंवा दुर्दैवाने जर कोणी मृतप्राय झाला तर जी काही योग्य मदत केली पाहिजे ती आपण पूर्णपणे करू.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभा नियम 101 अन्वये एका महत्त्वाच्या प्रकरणी संपूर्ण सभागृहाचं लक्ष या ठिकाणी वेधण्याचा या ठिकाणी प्रयत्न करायला उभा आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यातील Parbhani या शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर.
तर आपण पाहिलं विधानसभेमध्ये सुद्धा या दुर्घटनेसंदर्भात चर्चा झाली. योग्य ती उपाययोजना या ठिकाणी केल्या जातात, बचाव कार्य सुरू आहे असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.